निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sir, Sambhaji Raje आज छत्रपतींचं स्मारक शोधायला निघालेत समुद्रात, काय म्हणाल?
अरे बूम खाली करा ना.
संभाजीराजेंना
अरे बूम खाली करा ना.
समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे आणि निश्चितपणे हे
काय? एक मिनिट, एक मिनिट, माझ्या एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, थांबा.
स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
एक मिनिट थांबा, थांबा, देतो देतो देतो, माझा हात अटकला.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
वा रे, अरे यार, बढिया, मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करून घेऊ.
सर, शरद पवार म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण अ, त्याची मर्यादा वाढवावी, ती पंच्याहत्तर टक्के करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती
म्हणजे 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 याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा. चला, धन्यवाद.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.